नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. या बघा, तुम्ही आता जर वेळेस म्हणता मसाला काय काय टाकता, काय काय टाकता, मी मिरच्या बघलेला ठेवले, त्या कांदा बघलेला ठेवलाय, पण म्हणलं मसाला भाजून दाखवा आपण काय काय मसाला भाजतो का. तेल वतलं ह्यात, आधी धन भाजून घेते बघा. धन थोड्या तेलातच भाजते ती बरं का. बघा हे दोन पळ्या तेल वतलं, आता धन लाल भडक भाजून घ्यायचं तडा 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 तडा. तर तुम्हाला दाखवते मसाला बघा मी. तो का ही धन टाकलं, ही सगळा भाजायचा मसाला असतो बरं का. ही बी नॉर्मल तेल टाकून नुसतो काही काय ह्याचं नाव माहित नाही ती आपल्याला, फक्त ही काय म्हणते त्याला ताडपदरी काय म्हणते ती टाकटपात्र काय तर म्हणते ती याला, तर आपल्याला येत नाही म्हणाय बघा तसलं आहे. याला जर मी ही घुंगरागत फुटक्या दिसतं म्हणून ही फुटके घुंगरच म्हणते मी. आणि हे काही फुलावान दिसतंय, काय फुलावान पाच पाते याला मी फुलं म्हणते याला. आणि ही मेथी आणि ही मोहरी आणि हे काही मी तर याला मासच म्हणते, पण ही म्हणचाल नाही तर तुम्ही ही टाकताय याच्यात, तुम्ही काय मांसाहारी शाकाहारी असं काय असतंय की ते टाकताय का, तर तसलं काय नाही बरं का. ही एक काहीतरी कट येण्याचा काहीतरी मसाला आहे. मग ही भारीतला मसाला आहे बघा एकदम ह्याचा लाल भडक नुसता चॉकलेटी असतो का ते हलक्या लेवलचा असतो. आणि ही बघा भारीतला मसाला आहे. तर हो का ही ह्याच्यासारखा आहे, सुटसारखा आहे. सूट बडीशोप मध्ये सूट असते का तसल्यातलाच ही एक प्रकार आहे बघा. म्हणजे कशाच तरी गड्डामुळी कशाच तरी मसाला आहे बघा त्यातलाच. आणि ही बघा ही हळकुंड, ही वेगळीच हळकुंड म्हणते ती काहीतरी मसाल्याची. मला तुम्हाला दुसरा मसाला पुरा दावती, मला धन पटापटा भाजू द्या, कारण हे दाखवण्याच्या नादात माझं धन करपून जातेल. मस्त लाल भडक भाजायचं असतं तर खरं, पण जादा बी भाजून देऊन चालत नाही, कारण त्याला चव चोथा जातो. बरोबर मापात त्याला भाजावं लागतं. हे असं भाजावं लागतं. तर हे मी दाखवलेला मसाला ही सगळा भाजून घ्यायचा आहे. आणि बिन भाजायचा मसाला बघा पलीकडे आहे, ती तसंच टाकायचा असतो मिक्सिंग करून. मी फक्त जे जे भाजून घ्यायला लागतो का तेवढाच मसाला दाखवलाय तुम्हाला, दाखवतो बघा ते बी मसाला. तर हे बघा धन भाजून घेतलं, आता मेथी टाकायला लागली आहे. मी काय झालं एकदम असं आता भाजत भाजत आपल्याला नीट करता येणार नाही, म्हणून मी कालच सगळं बघा नीट नीट हे करून ठेवलंय. आता कसं पुड्यात हाय असं बांधून ठेवलं, जरा मी कुठं 17 भांडी गुथवू म्हणलं, हाय अशा पुड्यात नाही ताटात नीट केलं तसंच बांधून ठेवलं मी बी. आणि आता ही नुसतं भाजून घ्यायचं पटापट पटापट. तो काही लसूण इकडं देशी सोलून ठेवलाय, समजा देशी लसूण वापरतो बरं का आम्ही. हे आपलं देशी तिखट म्हणल्यानंतर गावाकडचं सगळं देशी मटेरियल लागतं ह्याला. मिरच्या सुद्धा देशी बघून घेतो आम्ही, त्यामुळं चटणी चविष्ट लागते या. ही बघा ही लाल भडक मेथी सुद्धा भाजायची. ही मेथी आपण मेथीची भाजी खातो त्याचं बी असते तर मेथीचं.
बघा ही अशी लाल भडक भाजून घ्यायची. जाळ थोडासाच लावायचा, कारण ही लोखंडाची कढई आहे ना, त्यामुळे लगेच तापती या, त्यामुळे जाळ थोडासा का इकडे एक लाकूड काढून ठेवले मी, लय जाळ व्हायला लागला म्हणून. तुम्हाला ही मसाला दाखवते बनलं होतं मी. बघा ही दालचिन, ही लवंगा, ही मिर, 3 वस्तू झाल्या बरं का या. आणि ही साधं जिरं आपण भाजीतनी पोह्याला ही टाकतो का, ही साधं जिरं. आणि ही शहा जिरं, ही पण मसाल्याला लागतात वाटतं, आपण इतर कुठल्या कशाला वापरत नाही बरं का, पण मसाल्याला ही चटणी करताना लागते फक्त. धूर बघा की माझ्याच तोंडावर यायला लागला याचा. ते काय झालंय, वारं जिकडं खेळल तिकडं धूर पळतं या, वाऱ्यावर खेळ असतोय व सगळा, म्हणून तर ही वारवसाला चुलीवर भाजलेलं बरं. आणि कांदा, मी मागच्या वेळेस कांदा चिरताना कांदा भाजलेला व्हिडिओ दाखवला होता, त्याच्या खाली मला लई ताईंचं मेसेज आले ते, कमेंट आले ते की ताई तुम्ही कांदा उभा चिरा पटकन होतो. तर ताई उभा चिरून पटकन होतो बरोबर आहे तुमचं, पण ज्यावेळेस आपण उभा कांदा चिरतो ना त्यावेळेस ती वाळवावं लागतो. आणि आपलं कसं दाट ऑर्डर येते सारखं, आपल्याला रोज एक दिवसासारखं व्हायला पण आपल्याला मसाला करावा लागतो, त्यामुळे आपला कांदा वाळायला त्याला वेळ भेटत नाही ना. आता तर तुम्हाला माहिती आहे वादळीचा दिवस आहे, तर ऊन पडतं एक दिवशी नाही पडत, त्यामुळं आम्ही पहिल्यापासूनच बरं का कांदा चिरायचा तसा भाजायचा, जास्त वेळ लागतो, जाळ मग भरपूर खातो ती. आणि तुम्ही म्हणता तसं उभं चिरून वाळवलं का नाही लगेचच कांदा भाजतो 10 मिनिटाच्या आत. आणि असा आम्ही वल्ला भाजतो का नाही तर त्याला 2 तास तास एक लागतो कंप्लीट. तर असू द्या, आपल्याला चांगलं टेस्टी करायचं म्हणल्यानंतर उशीर लागला तरी काय हरकत नाही, बरोबर आहे का नाही. आपण लवकर आणि पटकन व्हावं म्हणून काय करत नाही बघा, 8 तासाने करतोय आपण, चांगलं टेस्टी चवीला लागावं म्हणून. हे बघा मसाला भाजते तोपर्यंतच येतंय उचलाय, पुन्हा का तेल जास्त वतून मी खोबरं हळकून तळाय टाकलं ना पुन्हा उचला येत नाही, कारण तेल कडणी लय तापलं का कढई बी तापते. हे एक बरं ह्याला का नाही तर म्हणून मला उचला येतंय पटापट. आता बघा ही टाकते मोहरी, मोहरी तर लय भारी, आता टुनू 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 उड्या मारती बघा ह्यात. आता तुम्ही बघा थोडं थोडं तेल वाटावं लागतं ह्याला, कारण ही मसाला सगळा कमी तेलातच भाजायचा असतो, म्हणजे तिथं बारीक करताना घसरत नाही, बारीक चांगलं व्यवस्थित होतं. आणि आपल्याला काय तेल टाकायचं तेवढं कांद्यात टाकायचं असतं. आणि खोबरं सुद्धा भरपूर तेल वतून तळून घ्यायचं, हळकुंड तेल वतून तळून घ्यायचं, आणि बाकी सगळं कमी कमी तेलात नाही तळायचं.
आता पिशव्या गोळा करत बसायचं. आता काय करते ह्याला, त्याला घालते इथं पाटाखाली, उडून जात नाही ते वाऱ्यानं. मग आता बघा भाजत येईल तसं टुनू टुनू उड्या मारते बघा आता ही मोहरी. आणि ह्या मोहरीचा कलर पांढरा पांढरा व्हायला लागतो जसं भाजत येईल तसं. बघा काय काय मोहरी यातनं पांढरी, काय काय लाल दिसते, म्हणजे ती भाजल ती पांढरी व्हायला लागली. जाळ जास्त पण लावून चालत नाही आणि कमी पण लावून चालत नाही. कमी लावला तर भाजत नाही, जास्त लावला तर करपतंय. म्हणजे सगळं मापातच ठेवावं लागतंय. ही बघा हे आता ती कसलं कमाल पत्र टाकायला लागली बघा हो काही. त्याला हातानं आता उलटा पालता करायचं, ह्याला लई तेल टाकायचंच नाही, नाही टाकलं तरी चालतं ह्याला तेल. त्याला नुसतं थोडंसं शिकून गरम करून घ्यायचं. एखादं पाणी हे असं झालंय ते काढून टाकायचं. ही बघा ते कमाल पत्र भाजून झालं, आता ह्याला भाजती. ही बी त्यातलाच एक प्रकार आहे, काय म्हणते ती ह्याला बी आपल्याला माहित नाही. पण मसाला काय काय असते तर ह्यात जरी आपल्याला नाव सांगायचं नसलं पण काय काय घालतोय आपण ह्यात सगळं माहिती आहे. ह्याला सुद्धा चांगलं भाजून घेते. एक गड्डा, हा आता आठवलं बघा मला, आमच्या आत्या ह्याला गड्ड्याचं इलदुड म्हणायच्या, मोठं इलदुड मसाल्याचं. शेम बघा इलदुड्यासारखा आकार असते याचा. तरी म्हणते काय तरी म्हणते ती ह्याला, मला नाव कसं येईना. हे गड्ड्याचं इलदुड बरं का, ते गोड इलदुड आपलं वेगळं, आपण लाडवात टाकतो, पोळ्यातने टाकतो ती वेगळं, खिरीत टाकतो ती, आणि मसाल्याचं इलदुड वेगळं बघा. बघा ही फुलं टाकली बघा आता भाजायला इलदुड काढून. ही बी फुलं आता लाल भडक भाजून घेते. एक एक मसाला तुम्हाला काय काय टाकलंय दाखवलंय बघा. प्रत्येक वेळेस मसाला घ्यायला फोन केला काय विचारते त्यात काय काय हाय, कसला मसाला हाय. बघा ही एक गोंगराचा प्रकार टाकला, खुळू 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 वाजतंय बघा. ही मसाल्यात बी लय प्रकार असते बघा. आणि ही सगळं प्रकार टाकल्याशिवाय तर मसाला चवीला कुठं लागतोय, सगळं टाकावं लागतंय बारकाव्याने. एखादं जर हुकलं का मसाल्याची चव हुकली म्हणून समजा. तर मित्रांनो बघा ही टाकलं बघा असलं मी म्हणती मासं, ती माशाचं नसतं बरं का, काहीतरी फुलाचं आहे बरं का. ह्याला माग देठ असतोय बघा, खारकीसारखा आकार आहे ह्याचा. तर हे असलं आहे. ही खरं चटणीत मी नाही महत्वाचं, ह्याच्याशिवाय चटणी चांगली होत नाही.
अय दोस्तानो, काय राव बोलण्याच्या ह्याच्या नादात हळकुंड आपली भाजून निघली की हो का. मोठी लाट टमटम झाली, पाटीच भरली हो का. आता हे खोबरं भाजाय टाकलंय बघा हो का. आणि झालं आपलं आता भाजायचंच, म्हणजे तसं भाजायचंय बरं का. हो का ह्या पातीला तिकडं कांदा आहे हो का, ही कांदा भाजायचा आहे, मिरच्या भाजायच्या, त्या खोबरं अजून भाजू द्यायचंय. तर आपला व्हिडिओ लय मोठा होतोय, त्यामुळे तुम्हाला तर कांदा भाजलेला मी दाखवलाच आहे, मिरच्या भाजलेल्या बी दाखवल्या त्या. मसाला काय काय विचारता म्हणून मसाला दाखवला खास तुमच्यासाठी. तर कसा वाटला मसाला भाजलेला कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे आणखीन काय वेगळी पद्धत असली तरी पण सांगा, आणि ऑर्डर पण नक्की करा बरं का नंबरवर व्हॉट्सअपच्या. आओ बाय.